नमस्कार मंडळी, मी Suraj Tayade. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले अकोट तालुक्यातील पोपटखेड या गावातले बरेच काही लोकेशन. आता आपण पाहणार आहोत सातपुडा पर्वत रांगांमधले काही लोकेशन. पर्वताच्या आतमध्ये जाण्याआधी तुम्हाला एक चेकपोस्ट लागेल, तिथं तुमच्या गाडीची नोंदणी होते, ते टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो. इथं एंट्री करून आपल्या सातपुडा पर्वताला सुरुवात होते आणि गेटापासून दोनशे मीटरच्या अंतरावर आपल्याला पाहायला भेटते नागोबाचे मंदिर. मंदिराच्या आजूबाजूचे लोकेशन म्हटलं तर एकच नंबर आहे. तुम्ही तिथे फोटोशूट, व्हिडिओ शूट करू शकता. आता या लोकेशन पासून जवळपास असणारे गाव म्हणजे अळगाव, आशेगाव, चंडिकापूर, चौट्टा बाजार, देवरी, कुटासा, मुणगाव, उमरा, कारला, मंजनपूर, भंडारस, लोहारी. या गावातल्या लोकांना एकच सांगतो, घरी बसून काही नाही, या बरं पहाडा. मंदिरापासून थोड्या दूर अंतरावर आपल्याला नदी पाहायला भेटते. तिथे इतर आजूबाजूच्या गावातील लोक आंघोळ धुण्यासाठी येतात. नदीच्या आजूबाजूच्या परिसरात तुम्ही photoshoot, video shoot, cinematic video shoot, Instagram reel, song साठी शूट करू शकता. आता मी या परिसरातील सिनेमॅटिक व्हिडिओ शूट केलेला आहे, तो तुम्ही आपल्या आयडी वर जाऊन पाहू शकता. या लोकेशन नंतर पाहणार आहोत आपण काही पुढचे लोकेशन. हे लोकेशन तुम्हाला पाहायला भेटेल आपल्या भाग तीन मध्ये. तोपर्यंत तुम्ही मला फॉलो करून ठेवा आणि इतर लोकांना पण शेअर करा आणि पहाडात फिरायला नक्की या बरं.